एकंदरीत गेले दोन दिवस चालत असलेल्या स्पर्धेचे महामुकाबल्यामध्ये दोन्ही दाखल झालेले मातब्बर बलाढ्य संघ आमने सामने दाखल झालेले आहेत आणि या संघादरम्यान, उभय संघादरम्यान एक महत्वपूर्ण लढत, अर्थात महामुकाबल्याचं तिकीट प्राप्त केलेल्या दोन्ही संघांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व मंडळाचे पदाधिकारी, सर्वप्रथम शिवस्वराज्य असुर्डे या संघाची ओळख केली जाते या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते आणि यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांचा मोर्चा वळतोय तो TCC कुचांबे या संघाच्या सर्व खेळाडूंची ओळख करण्यासाठी. आणि अतिशय महत्वपूर्ण लम्हा, अतिशय महत्वपूर्ण क्षण, कारण या सुवर्ण क्षणाचे तुम्ही आम्ही मानकरी ठरतोय मित्रांनो. कारण या ठिकाणी बौद्ध जनसेवा मंडळ, रमाई तरुण मंडळ, सावित्रीबाई फुले महिला मंडळ आणि शिवभीम युवा मंचाच्या वतीने या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी संपन्न होत असताना नाणेफेकीचा कौल करण्यासाठी विनंती असेल या मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल या ठिकाणी संपन्न होतो. दोन्ही कर्णधार आमने सामने या ठिकाणी तयार. बहुत कॅप्टन, चला या ठिकाणी सिक्का हवेमध्ये उडवला जातोय मार्गदर्शक मनोज कदम यांच्या शुभ हस्ते आणि अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कौल, टॉस का बॉस कोण ठरतोय? TCC कुचांबे. निर्णय या ठिकाणी महत्वाचा असतो. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपला राखीव खेळाडू कृपया जर असेल तर माईक जवळ दिला तर बरं होईल, कारण या ठिकाणी आपल्याला उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज अशी सुद्धा निवड करायची. प्रत्येक खेळाडूची नावं आमच्यापर्यंत पोहोचतील म्हणून आपला राखीव खेळाडू कृपया या ठिकाणी समालोचन कक्षाकडे देणं गरजेचं आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल. शिवस्वराज्याची. धन्यवाद दादा. या ठिकाणी इफराज ज्यानं आतापर्यंत जबरदस्त गोलंदाजी केली मित्रांनो, आपल्या वयानुसार या ठिकाणी पाहतोय प्रत्येक चेंडू अप्रतिम फेकण्याचं साहस धाडस केलेले आहे. या ठिकाणी दर्शनच्या बॅटमधून आकर्षक या ठिकाणी चौकार. महामुकाबल्यामध्ये पाहतोय मित्रांनो प्रत्येक चेंडूवर प्रहार केला जातोय.
लाईव्ह कट केली, शूटिंग फक्त करतो, लाईव्ह कट केली.
याआधी चौपन्न धावांचं उद्दिष्ट सेमीफायनल मध्ये सहज पार केलं TCC कुचांबे या संघानं.
मागाशी लाईव्ह होती.
मनोबल वाढलेला, कॉन्फिडन्स वाढलेला संघ पुन्हा एकदा शिवस्वराज्याच्या दर्शनसाठी. हो, पुन्हा एकदा जबरदस्त स्ट्रोक. इफराज वरती प्रहार चढवला जातोय. प्रत्येक चेंडूवरती आकर्षक टोलेबाजी केली जाते. खरबूज समाचार घेतला. अनुभवी गोलंदाज इफराजकडे सोपवला जातो. इफराज एक जबरदस्त शैलीदार गोलंदाज आहे. प्रत्येक चेंडू परिवर्तन करून टाकतो. या वेळेला मात्र गुंगारा. निश्चितच या वेळेला फलंदाजाला जखडून ठेवण्याचं काम केलं जाते. ओ या वेळेला मात्र घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय, एक धाव मिळणार आहे. आणि याबरोबर क्रिकेटमध्ये सुद्धा आपण मित्रांनो बराच वेळा बघतो, शक्तीपेक्षा युक्ती बरीच श्रेष्ठ होते. या ठिकाणी मात्र तशाच प्रकारची इरफानची ही गोलंदाजी या वेळेला मात्र खेळवलंय, दर्शनला खेळवण्यास भाग पाडले. पुन्हा एकदा इरफ इफराज कडून हा पुढील चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीचा चेंडू जातो का पाहायचं. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, अर्थात दर्शन कडून एक दर्शनीय स्ट्रोक या ठिकाणी निश्चितच एक उत्तम प्रकारचा फटका. धावसंख्या होतीये ती कुणालला आतापर्यंत काय केलं हा इतिहास पुसून टाकून नवीन इतिहास घडायचा आहे, कारण या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव करायचं आहे. पहिला चेंडू अप्रतिम आहे, जो चेंडू राजला नीटसा समजत नाहीये, पॅट चेंडूचा संपर्क नाहीये, धाव होण्याचा प्रश्न नाहीये. आता मात्र स्ट्राईकसाठी असणार आहे तो राज, एक उत्तम प्रकारचा अष्टपैलू खेळाडू आहे, पण दर्शननं जी बाजू केलेली आहे ती राजनं करून दाखवणं गरजेचं आहे. दरम्यान कुणाल आपल्या षटकातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. अप्रतिम पद्धतीचा चेंडू हलक्या हाताने खेळून काढतोय. हो, रनआउटची संधी, बाद होतोय तो दर्शन, डोक्याला हात लावतोय, कारण एक चांगल्या प्रकारचा फटकेबाज, धडाकेबाज फलंदाज बॅटर मात्र या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जातोय. नवीन अमय मैदानात येतोय. अमय कुणाल, ओ कुणालच्या या चेंडूवरती निश्चितच अप्रतिम चेंडू फेकला गेला, ज्या चेंडू मधून असणार आहेत या कुणाल पुन्हा एकदा परशासाठी. हो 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 घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय, अंकुश मिळवलाय. निश्चितच कुणालनं अतिशय चांगलं षटक फेकलंय. या वेळेला जबरदस्त चेंडू, बाकी उर्वरित काम करतोय तो किरण. पुन्हा एकदा किरण, कुणाल चेंडू फेकतोय तो परशासाठी. बघूया कुणालकडून आगामी चेंडू कशा प्रकारे फेकला. आ या वेळेला मात्र परशा बाद होऊन मैदानाच्या बाहेर जातोय. आशिकेश आणि नवीन फलंदाज येतोय तो प्रणय. आशिकेश कडून बघूया, आतापर्यंत आपण पाहिले आशिकेशची गोलंदाजी अप्रतिम. सुनीलच्या दिशेने चेंडू जातोय, सुनील अतिशय सफाईपूर्वक चेंडू गोळा करतोय, कलेक्ट करतोय. या वेळेला मात्र जबरदस्त, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. आशिकेशची गोलंदाजी आतापर्यंत आपण पाहिले मित्रांनो, अंतिम षटक घेऊन येतो आणि निर्धारित कमीत कमी धावा देण्याचा त्याचा मानस असतो आणि तो मात्र पोस्ट केलं जात आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील पुढील चेंडू, या वेळेला मात्र जोरदार चेंडू घोषित क्षेत्राकडे तडकवायचा आहे, कारण प्रत्येक चेंडूवरती प्रहार करणारा दर्शन मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर, रनआउट झाल्यानंतर या ठिकाणी मात्र आपलं वर्चस्व दाखवलं आणि पुन्हा एकदा कुणालकडून सफाईपूर्वक चेंडू अडवला जातोय. राजकडे पुन्हा एकदा या वेळेला मात्र चेंडू पुन्हा एकदा अडवला जातोय. या वेळेला आपण पाहतोय मित्र, आणि राजनं शरणागती पत्करलेली आहे की मला येण्याची वाटचाल केली जाते. दरम्यान दोन्ही फलंदाज आता मात्र बदल केलाय तो किरण. धावसंख्या आहे ती केवळ सतरा, जिंकण्यासाठी अठरा धाव. तो हा अमन अमय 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 किरण आणि सुनील. नॉन स्ट्रायकर आहे तो किरण आणि सलामीला आलाय स्ट्राईकला तो सुनील भुवड. दरम्यान ओ जोरदार फटकवायचं आहे, चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. नो चेंडू घोषित केला. अवांतर धावेने खातं मात्र उघडलं जात आहे. सतरा याने खतरा. बघूया या आकडेवारीमधून मात्र सुनीलनं दाखवून दिलंय. या ठिकाणी जोरदार फटकेबाजी केले. कमीत कमी चेंडूमध्ये आम्हाला हे आव्हान मोडीत काढायचंय, विजयश्री खेचायचंय आणि महामुकाबल्यामध्ये अंतिम सामन्यामध्ये आपल्याला मात्र या ठिकाणी विजयश्री खेचून आणायची आणि महामुकाबल्याचा धावसंख्या वाढतोय. धावसंख्या होतीये ती नऊ. पुन्हा एकदा पुन्हा एकदा जोरदार प्रहार केला जातोय. चौकाराच्या मधून निघालेला सणसणीत कणकणीत आकर्षक चौकार. हो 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 या चेंडूवर मात्र जबाब नव्हता. निश्चितच पहिलं षटक चालू आहे. पुन्हा एकदा घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय. धावसंख्या होतीये ती पंधरा. तीन धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. वाईट चेंडू, हलका आव्हान होतंय, सोपं आव्हान होतंय. जिंकण्यासाठी दोन धावांची गरज. हो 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 या वेळेला मात्र पहिलं षटक या ठिकाणी समाप्त होते आणि केवळ दुसरं षटक या ठिकाणी घेऊन येतोय तो परशा आणि सामना करण्यासाठी पहिल्यांदाच या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलं आणि स्वतःच्या बॅटिंग मधून मात्र पॉवरफुल स्ट्रोक या ठिकाणी आपण पाहतोय. निश्चित एक धाव पूर्ण.